श्री स्वामी समर्थ. आषाढ महिना म्हणला की सर्वांच्याच डोक्यामध्ये एकच गोष्ट येते आणि ध्यान आणि चित्त एकाच ठिकाणी वळते, ते म्हणजे आपली आषाढी वारी. वर्षभर आपण ह्या गोष्टीची आणि ह्या दिवसाची आतुरतेने वाट बघत असतो की कधी एकदा सर्व पालख्या निघतात. पालखीचं वेळापत्रक जसं निघालं आहे तसं सर्वत्र विठोबाचा गजर सुरू झाला आहे. Vithu माऊलीच्या नामघोषात संत तुकोबा आणि संत ज्ञानेश्वरांच्या पालख्या पंढरपूरकडे थोड्या दिवसात मार्गस्थ होतील. पंढरपूरचे विठोबा मंदिर हे कोट्यावधी हिंदू भाविकांचं आराध्य दैवत तसेच महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या विठ्ठलाचं प्रसिद्ध मंदिर आहे. आपण याला दक्षिण काशी म्हणून देखील ओळखतो. इसवी सन पान पाचशे सोळामध्ये सापडलेल्या ताम्रपटापासून पंढरपूरचा आणि त्याच्या आसपासच्या असणाऱ्या सर्व गावांचा उल्लेख आढळतो. याबरोबरच देवळाचा लहान माडू उल्लेखही नंतरच्या काळामध्ये शिलालेखांमध्ये पाहायला मिळतो. पण या मंदिराबाबत एक अशी घटना घडली होती की ज्याचे आश्चर्य आजही केले जाते. तुम्हाला माहिती आहे का की एक वेळ अशी आली होती की पंढरपुरामध्ये पांडुरंगच नव्हता, तो कर्नाटकात गेला होता. त्यामागे काय कथा आहे हे तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये टाक सांगणार आहे. त्यामुळे आपल्या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ही वेळ ही संधी वाया घालवू नका. कर्नाटकामध्ये असलेलं हम्पी हे शहर तुम्हाला माहिती असेलच. हम्पी हे कर्नाटक राज्यातील बेल्लारी जिल्ह्यातलं एक छोटंसं शहर आहे जे तुंगभद्रा नदीकाठी वसलेलं आहे. प्राचीन हिंदू विजयनगर साम्राज्याची ती राजधानी होती. चौदाव्या शतकात हम्पी ही विजयनगर साम्राज्याची राजधानी असल्याने ती एक तटबंदी असलेलं शहर आहे. पर्शियन आणि युरोपियन प्रवाशांनी, विशेषतः पोर्तुगीजांनी लिहिलेल्या इतिहासवृत्तात असं म्हटलं आहे की हम्पी हे तुंगभद्रा नदीजवळचं एक समृद्ध, श्रीमंत आणि भव्य शहर होतं. हम्पी विजयनगर हे मध्ययुगीन काळातील आणि नंतर जगातील दुसऱ्या क्रमांकाचं सर्वात मोठं शहर होतं. उभ्या महाराष्ट्राचं आवडतं दैवत Vithu mauli मंदिर रूपाने पंढरपुरात आहे. पण या विठुरायासाठी कर्नाटकातील हम्पी या शहरात पंधराव्या शतकात कृष्णदेवराय यांनी भव्य मंदिर उभारलं होतं. या मंदिरालाच विजय विठ्ठल मंदिर म्हणूनही ओळखलं जातं. हम्पी येथे असलेल्या सर्व ऐतिहासिक वास्तूत विजय विठ्ठल मंदिर सर्वांग सुंदर आहे. या मंदिरामध्ये असलेल्या छप्पन्न दगडी स्तंभावरती जर तुम्ही हाताने थाप मारली तर सुमधुर ध्वनी त्यामधून निर्माण होतो. इंग्रजांना काय वाटलं की ह्याच्यामधून जे संगीतमय ध्वनी निर्माण होतात त्याच्यामध्ये काही धातू तर वापरलेला आहे का, त्यामुळे त्यांनी काय केलं की हे दोन्ही स्तंभ कापले आणि दोन स्तंभ पाडल्यानंतर स स्तंभाच्या आत त्यांना असं काहीच आढळलं नाही आणि हे दोन्हीही तोडलेले स्तंभ तुम्हाला आजही तिथं पाहायला मिळतात. विजया विठ्ठल मंदिराच्या बाहेर एक दगडी रथ आहे. या रथाचं चित्र पन्नास रुपयांच्या नोटेवरती आपल्याला पाहायला मिळतं.
आता ह्या मंदिरामध्ये असलेली ही विठ्ठलाची मूर्ती येथून पुन्हा पंढरपुरामध्ये कशी गेली, ह्यामागं एक आख्यायिका सांगण्यात येते. पंढरपूरच्या विठ्ठलाची मूर्ती हम्पी येथे आणून इथल्या रथामध्ये तिची स्थापना देखील केली होती. साक्षात विठ्ठलाने सम्राट कृष्णदेवरायांच्या स्वप्नात येऊन त्यांना दृष्टांत दिला आणि ती मूर्ती पुन्हा पंढरपुरात नेऊन ठेवण्याचा आदेश त्यांना दिला. त्यामुळे नाराज झालेल्या कृष्णदेवरायांनी पुन्हा या मंदिरात विठ्ठल मूर्ती स्थापन केलीच नाही, अशी या मंदिराची आख्यायिका आहे. आणि असंही सांगितलं जातं की पंढरपूरच्या विठ्ठलासाठी विजयनगर साम्राज्याचे सम्राट कृष्णदेवरायांनी हम्पी येथे जगप्रसिद्ध विठ्ठल मंदिर बांधले. पंढरपूरची विठ्ठलाची मूर्ती हम्पीला घेऊन जेव्हा ते आले, इकडे पंढरीत आषाढी एकादशीला वारकरी जमा झाले. ज्याच्या दर्शनासाठी आपण आलो तो विठ्ठल त्याच्या जागेवरच नाही हे कळाल्यानंतर सर्वांच्या विनंतीवरून संत एकनाथ महाराजांचे पंजोबा श्री संत भानुदास महाराज यांनी आपल्या भक्ती सामर्थ्याने श्री विठ्ठल मूर्ती पंढरीत आणून त्याची पुनर्स्थापना केली. तो दिवस होता कार्तिकी एकादशीचा. पांडुरंगरायांची या रथातून मिरवणूक काढून संत भानुदास महाराजांच्या हस्ते त्याची पुनर्स्थापना करण्यात आली. ही घटना पंधराशे सातमध्ये घडली. त्याची आठवण म्हणूनच आजही कार्तिकी दे एकादशीला pandharpur येथे परंपरेने हा रथ मानसन्मानाने आणला जातो. विजयनगरच्या साम्राज्यातील राजा कृष्णदेवराय यांच्या कारकिर्दीत बांधलेले या मंदिराचे बांधकाम द्रविड शैलीतले आहे. मंदिराच्या चहूबाजूला उंच तटबंदी आहे. या मंदिरात मुख्य मंदिर आणि आजूबाजूला छोटी मंदिरे आहेत. मंदिराच्या प्र पूर्वेकडून प्रवेश करताच आपण वेगळ्या जगात तर नाही ना असा भास होतो. विठ्ठलाची मूर्ती आपण जिथे स्थापन केली नाही त्या मंदिरामध्ये आजही पंढरपूरच्या विठ्ठलाच्या प्रतीक्षेत हे मंदिर उभे असलेले आपल्याला दिसते. तर ही झाली आपल्या विठुरायाबद्दलच्या मूर्तीची माहिती. तुम्हाला ही माहिती अगोदर माहीत होती का? आणि आणखीन काही वैशिष्ट्ये तुम्हाला या मंदिराबद्दलची माहीत असतील तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला देखील विसरू नका. आणि तुम्हीही पालखीची वाट पाहत असाल तर आपल्या या कमेंटमध्ये ज्ञानबा तुकाराम किंवा विठुनामाच्या गजराबद्दलचे एखादा वाक्य तरी लिहायला विसरू नका.